tilgulacheladoo एकदम खुसखुशीत आणि अजिबात कडक झालेले नाहीत. तुमचे लाडू कडक बनतात का? आणि लाडू वळताना हाताला चटके बसून लाडूही वळता येत नाहीत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे समजा. म्हणून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लाडू वळताना हाताला चटके लागू नये यासाठी शेवटी ट्रिक सांगितलेली आहे. मी इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहे. तुमच्याकडे जर गावठी तीळ अवेलेबल असतील तर ते जरूर वापरा, त्याने चव छान येईल. इक्वल प्रमाणातच म्हणजे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ खिसून घ्यायचा आहे. 50 ग्रॅम डाळवं आणि 50 ग्रॅम होईल इतके शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. साली पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या लाडवामध्ये कडू लागतील. आणि 4 ते 5 चमचे होईल इतके तूप. खलबत्त्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे याला ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे. मिक्सरचा वापर करायचा नाही, नाहीतर खूपच बारीक पूड बनेल. शेंगदाणे आणि डाळव्याचे 2 ते 3 भाग झाले पाहिजेत, म्हणून खलबत्त्यातच कुटून घ्यायचं. डाळव्याच्या पूडमुळे आपल्या लाडूंना बाइंडिंग येतं. हे बघा, मस्त वाटलं गेले. आता पहिल्यांदा सर्व तीळ भाजून घेऊ. कढई गरम झाली की त्यामध्ये सर्व तीळ घालून ते भाजून घ्यायचे. हे सर्व तीळ भाजायला मला 5 ते 6 मिनिटं लागली. हे सर्व तीळ आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले गेले की त्यांचा चटचट आवाज यायला सुरुवात होते. ते थोडेसे फुलतात आणि त्याचा कलरही चेंज होतो. हे पहा, तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता लाडूसाठी लागणाऱ्या पाकाची तयारी करू. पाकासाठी एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे होईल इतके तूप घालून त्यामध्ये सर्व गूळ घालून घ्यायचा. तुपामुळे लाडूंना चकाकी येते आणि चवीलाही छान लागतात. गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर 4 ते 5 मिनिटातच गूळ वितळायला सुरुवात होते. हे कसं चेक करायचं? एखाद्या बशीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा. हे पहा, ह्याचा छान असा एकत्र गोळा होतोय, म्हणजे आपला परफेक्ट पाक तयार झालेला आहे. पाक परफेक्ट बनला तरच लाडू नीट बनतात. पाकावरच डिपेंड असतं की लाडू कडक बनतील का खुसखुशीत. पाकामध्ये आता सर्व तीळ घालून घ्यायचे आणि शेंगदाणा आणि डाळग्याची जी पूड केली होती ती घालून एकत्र करून घ्यायचं. हवं असेल तर अर्धा चमचा विलायची पावडर घातली तरी चालेल, त्यामुळे लाडूंना चव छान येईल. सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. ही स्टेप मात्र खूप पटपट करावी लागते. सर्व पदार्थ व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत.
आता तुम्ही एकट्याच असाल ज्या लाडू वळणार आहेत. मिश्रण थंड झाले की त्याचे लाडू वळता येत नाहीत, म्हणून काय करायचं, असं एखाद्या पातेल्यात गरम पाणी करायचं आणि त्या पातेल्यावर हे मिश्रणाचं भांडं ठेवायचं. म्हणजे त्या पाण्याच्या गरम वाफेमुळे मिश्रण जास्त वेळ गरम राहतं व लाडू वळता येतील. मिश्रण थोडं गरम आहे तोपर्यंत लाडू सहज वळता येतात. लाडू वळताना काही लोक हाताला पाणीही लावतात, त्यामुळेही सहज लाडू वळता येतात. सुरुवातीला लाडवांचा आकार हा ओबडधोबडच होतो. मिश्रण गरम आहे तोपर्यंत पटपट त्याचे लाडू वळून घ्यायचे, नंतर त्याला आकार द्यायचा. आता हाताला चटके बसू नये यासाठी माझ्याकडे एक मस्त ट्रिक आहे. हाताला खूप चटके लागायला सुरुवात झाली की बर्फाचा तुकडा घ्यायचा आणि त्याला असं मुठीमध्ये 2 ते 3 सेकंदासाठी घट्ट धरायचं. त्यामुळे काय होते, आपला हात थोडासा सुन्न पडतो आणि गुळाचे गरम चटके लागत नाहीत. पाणी वापरण्यापेक्षा असा बर्फ वापरा, म्हणजे अजिबात चटके लागणार नाहीत. आहे ना भारी ट्रिक? पुढच्या वेळी लाडू बनवत असताना ही ट्रिक नक्की वापरा. आणि हा व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही हे लाडू घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत ते.